वाघी बोबडे येथे कडब्याच्या गंजीला आग. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील वाघी बोबडे येथे आज दिनांक तीस मार्च रोजी दुपारी ठीक एक वाजता भुजंग साखरे यांच्या वाघी बोबडे येथील शेतातल्या आखाड्यावरील पाच हजार कडब्याच्या गंजीला आग लागून कडबा व ठिबक बंडल तसेच स्प्रिंकलरचे पाईप वायर बंडल जळाल्यामुळे अंदाजे दोन लाख रुपयांची वित्तहानी व नुकसान झाले. आगीचे कारण अस्पष्ट आहे, परंतु शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याचा अंदाज आहे. ही आग विझवण्याचा शेजारील शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी, नातेवाईकांनी तसेच एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांनी खूप प्रयत्न करून सहकार्य केले, परंतु ही आग विझवणे चालू असतानाच त्याचवेळी सुग्राव साखरे यांच्या जवळा शिवारातील उभ्या असलेल्या गव्हाच्या पीक असलेल्या शेतात आग लागली. त्यामध्ये सुद्धा स्प्रिंकलर पाईप व वायर जळाले, पण ती सुद्धा आग विझवण्यात यश आले. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांची व कडब्याची खबरदारी घ्यावी, कारण पुढील दोन महिन्यात उष्णतेची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.